तुम्ही कधी अपमान पचला नसेल पण तुम्हाला यावेळेस जातीसाठी पचावं लागणार. तुम्हाला नाही विचारलं तरी तसंच या, विश्वासात घेतलं नाही घेतलं तरी या. वाद त्या काळात होता कामा नये कसलाच. नारायणगडावर जेवढी टीम राहणार आहे जवळपास तीन ते चार हजार नुसते नियोजन करते राहणार आहेत, फक्त नियोजन करते. एक लाखापेक्षा जास्त स्वयंसेवक आपल्याला लागणार आहे, एक लाखापेक्षा जास्त. त्यामुळे इथली जी टीम आहे सगळे काम करणारे, कोणी आयोजक नाही, कोणी नियोजक नाही, मी बी नाही, आपण सगळे मराठा सेवक, सगळेचे सगळे. कोणाला इथून हलता येणार नाही, त्यांना कोणालाच वाद घालता येणार नाही. माझ्या मतानं आपल्याला लागणारा काय निधी असेल तर आपल्या गोरगरीब आपल्या मराठ्याकडून घ्यायचा, कोणाकडून एक रुपयाला हात लावायचा नाही कोणाचा. मात्र या कार्यक्रमाचं नियोजन मी सुद्धा आता ठेवणार आहे, कारण हे राज्याचं आहे. एक ना एक रुपयाचा हिशोब द्यावा लागणार आहे इथंच. नारायणगडाच्या एकही रुपयाला हात लावायचा नाही, एक सुद्धा. आपल्या गडाची, पवित्र गडाची मान खाली होईल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही, कोणीच. कारण एवढा मोठा सोहळा इथं होतोय ही राज्यातल्या मराठ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मराठे मला सांगत होते, तुम्ही कोणत्या कोपऱ्यात सहा करोडला जर एक मराठा कमी पडला तर आम्हाला बोला म्हणत होते, फक्त ठिकाण लवकर सांगा, आम्हाला तयारी करायची. आता आपण ठिकाण सांगितली, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजानं आजपासून तयारीला लागा, गाड्या आतापासून बुक करून ठेवायला लागणार. आपण आपल्या शिक्षक लोकांनी सुद्धा रजा ठेवा, व्यावसायिकांनी त्या दिवशी मराठ्यांच्या बंद ठेवा मनानं, सगळ्यांनी कार्यक्रमाला यायचे. आणि सगळ्यात महत्वाचं, आठ जून ही तारीख कोणीही लग्नाची काढू नका, कोणताच कार्यक्रम सुद्धा ठेवू नका. कारण तुम्ही जर तारीख काढली तर नवरदेव नवरीची गाडी मध्येच गुंतू शकते, तर मध्ये सामाधामा करावं लागल. तुम्हाला खरं ते सांगतोय, गाडी तिकडं जायचं नाही, नवरी इकडं नवरदेव तिकडं, सगळा मेळ पांगून जाईल, वाकडा घरी अर्धा वाकडा सभेत, सगळा खेळ पांगा, तुमचा डिझेल भेटणार नाही. आणि सरकार डिझेल बंद करण्याची शक्यता आहे, आधीच आठ दिवस भरून ठेवा, ते पाण्यात आणून ठेवायला झालं तो तुमच्या त्या गाडीचं उडालं तर दुसरं टाकून ठेवायला मोकळे. त्यांनी इथून मागा मागे जे डाव केले ते आता सावध व्हा, ते डिझेल भाव वाढू शकते त्या टायमाला. आपल्या मराठ्याचे पेट्रोल पंप असले भरून ठेवा फुल, हा स्वस्त आहे तोवरच. आणि आम्हाला मागाय नाही कोणा का, आमच्या आधीच काही नाही. हा परत मला देताना गाडी बी डिझेल टाकून देत जा, माझ्याजवळ आठ आणा बी नाही राव, खरंच सांगतो राव मी बेजारी मी मी गाडीवाल्याला आधीच सांगतो डिझेल भरून दे, मोकळी गाडी पाठवू नको. माझ्या लोक माझं पाकिट चोराने आणलं तर दोन दिवस भाकर खात नाही चोर, त्याला वाटतं भंगार गिरायक लागलं सगळ्या दुनियाचं हे, आठ आणा सुद्धा त्याचं पाकिट सापडू नाही का? कारण मी काय कमिणार नाही, माझी संपत्ती तुम्ही.
मला या गोरगरिबांचे लेकरं मोठे करायचा, पणकडे लावायचा वाद पुरा कार्यक्रम संपूस्त होऊ देऊ नका. नियोजन आता जर काही कमी सांगण्यात आलं असलं तर आणखीन जास्त करतो, कारण कारण सुद्धा तसंच आपल्या हजारो पोरावरती केसेस झाले, ते वाया नाही जाऊ द्यायचं. आपल्या हजारो पोरांचे ऍक्सिडेंट झाले, ते वाया नाही जाऊ द्यायचं. तीनशे चारशे पोरांनी आपल्या आत्महत्या केल्या, ते बलिदान वाया नाही जाऊ द्यायचं. मायबाप आपला करोडो समाज रस्त्यावर, याची जाणीव तुम्हाला मला ठेवायची. सरकारने नाही ठेवली. मला माहिती आहे तुमच्या पायाला मुंग्या आल्या, तुम्ही इकडून इकडून हालातात, माया बी आल्या, मला तर उभा बी राहता येत नाही. तुम्हाला सांगतो मी कंबर धरून चालतो, शपथ, एवढं हाल येत नाही. मी नाही हटणार, मरण तर तुमच्यात, जगन तर तुमच्यात, पण आरक्षणच घेईल. हे शब्द आहे आपला. तुम्हाला यांना काय करायचं तर करू द्या, यांना एवढी संधी आता. मुख्यमंत्री साहेब,
हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आमच्या हक्काचं
मुख्यमंत्री साहेब
तू देत नाही.
आणि गृहमंत्री साहेब, तुम्हाला माझ्या सहा करोड मराठा समाजाच्या वतीने या नारायणगडावर शेवटची विनंती आहे. मराठा आणि कुणबी एकच असलेला कायदा पारित करून अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची द्या आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. तुम्ही जर हे आचारसंहिता संपल्याबरोबर दिलं नाही तर पुढचा मात्र आमचा प्रोग्राम मग सुरू होणार. हे काही मराठ्यांनी कोणाचं ऐकायचं नाही. आपण आपल्या आता कामात राहा. प्रत्येकानं पाहुण्याला उद्यापासून फोन लावताना एकच लावायचा, सभेची तयारी आठ जूनची करा. आपल्या मराठ्यांच्या जेवढ्या गाड्या बीड जिल्ह्याच्या महाराष्ट्रातल्या उद्या सकाळी त्याच्यावर पोस्टर पडले पाहिजे सभेचे. मागून फिरून काचातून चौकून. आता कोण काढ नाही म्हणत, काय काढ म्हणा समज त्याचं, त्याच्यावर चिन्ह आहे का कांदा काही टमाटो काही कोणाचं काढ म्हणत काय समज आहे आमचं सामाजिक. मोटरसायकलवर सुद्धा उद्या पोस्टर दणादण दिसले पाहिजे. आपल्या गावात जेवढ्या मोटरसायकल आपल्या आपल्या गावकऱ्यांनी छापून आणायचे. नाव उद्या सांगतो ना, नाव लय धमके द्यावा लागेल. हा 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 ना, महासभेपेक्षा महासभा होईना ते ही कोणालाच मस्त येणार नाही. सगळे वर रेकॉर्ड तोडणारे असणार. आणि मी गप्पा मारत नाही, मी ज्यावेळेस बोलतो ना त्या टायमाला कसरत बी तेवढी करतो, मेहनतीच्या जीवावर बोलतो. फक्त बीड करून एकच साथ पाहिजे मला. तुम्ही फक्त मानपान कुणीच आणायचं नाही, वाद करायचा नाही. झेंडा ठोकलाच म्हणून समजायचा विश्वावर आपण. हा.
फक्त जात आणि पोरं डोक्यात ठेवा. राजकारण होत राहील जात राहील हो, ते कधी होईल जाईल त्याचं काय एवढं, याची सत्ता येते त्याची पडत येते त्याची येते हे होत जाईल. जातीचं आणि जातीचे लेकरं मोठं करायचं काम करायचं. प्रत्येकाने फोनवर एकच बोलायचं. आता आठ जूनची तयारी करा, गाड्या लावून ठेवा. मी परराज्यात सुद्धा फिरणार आहे. मी आता कर्नाटक बिदरमध्ये मराठ्यांची सभा घेतो, त्यांनाही सांगणार आहे. तिकडचे मराठे आपल्या पुढे, ते म्हणले हम इथे आने वाले आंदो म्हणलेले मोठ्या गाड्या लाईन फटाफट आने वाले म्हणलेले. म्हणलं तो फटाफट आओ, मैं भी फटाफट आतो आता दहा तारखेला तिथं खपा खप बोलने वाला मैं भी त्यांच्या म्हणजे ते म्हणले आमचा आरक्षणाचा देखा. म्हणलं तो देखा महा देखा, म्हणलं महा आरक्षणाचा घोळ व्हायला म्हणलं. म्हणलेच म्हणलं आता जे होईल ते तुम मैं मराठा, तेरा तेरा मराठा मेरा मराठा, दोघांचा आरक्षणाचा सारखाच लफडा व्हायला आहे. वंदे म्हणलं आता जे होईल ते म्हणले वंद्या मग वंदे म्हणलं मग काय मग काय करतो आता. ते म्हणले हिंदीत बोल, म्हणलं जसं होईल तसं आपण. ते म्हणले हा जसं येईल तसं बोला. काही मराठी कळती म्हणलं, म्हणलं काही मराठीत काही हिंदीत. ते म्हणले दोन्हीचा मेल जसा पांगन तसा बोला. म्हणलं हिंदीचाच पांगन फक्त. ते म्हणले घेईन कळून ते, काही असे आणा काही तसे आणा, म्हणलं मग जुळतं, नाही तर मग मराठीत बोलतो. आता हरियाणावाले सुद्धा येऊन बसले. बघा मी मीडियाच्या समोर कधीच कुठं बोलत नाही, त्यांना सुद्धा माझा अनुभव. आता हरियाणावाले आले, राजस्थानवाले आले, मध्य प्रदेशवाले, ते म्हणजे आपण सगळे एक हो आरक्षणासाठी, आम्हाला काही नाही. म्हणलं तुमची हिंदी आहे ना, मला एक पंधरा दिवस वेळ द्या, मी मग शिकून घेतो. जशी येईन तशी शिका, मला मेळ लागत नाही. कारण ते आता शेतकरी संघटनेचे एक शिष्टमंडळ मुंबईला आलो होतं, त्याने फडा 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 हिंदी आणली, मला काहीच कळत नाही. आपलं काय ते फक्त म्हणायचं काय म्हणायचं कोणता भिसकटी आरक्षण आहे काहीतरी असं म्हणायचं. मला ते दहा टक्केच कळत नाही. भिसकटी म्हणलेलं कळा ना काय म्हणते ती. मेळ लागलं म्हणलं मला काहीच कळत नाही राव. ते तिकडे तिकडे बघायला लागलं. म्हणजे सगळं थोडं मी शिकून घेतो आता, लय टेन्शन नाही घेऊ. मी उत्तर द्यावं लागणार मला आता इतक्या लांबचे मराठी आपल्याला आपल्यावर एकामेकाच्या अंगावर पडण्यापेक्षा मला माहिती उशीर झाला होऊ द्या, आजचाच दिवस झाल्यावर परफेक्ट होणार आहे. कारण उद्या त्याला तुम्हाला मायबाप समाजाची सेवा करायची राज्यातल्या, ते सोपं नाही. अरे कवर देतो मी चिठ्ठ्याला घेतो बाबा, चिठ्ठ्या चाठ्याला नाही जाऊन ते बरोबर नीट करते निवडणुकीत काय आहे घोषणा काय आहे ते नीट करत नको चिठ्ठ्या चाठ्या देऊ. चिठ्ठ्यावाली मी व्यासपीठात खाल्लो, माझी चिठ्ठी बघितली भिवाट इकून एक निघाली, बोटाला चिटकून बसली ती बी. हे बघून आपण सगळे याच्यात ठरवू आपण कशात आठ तारखेच्या याच्यात है ना, दसरा मेळाव्याची घोषणा त्यावेळेस करू आपण, काय जे सगळ्याचे विचार आपण करू आपण. ते थोडा वेगळा विषय वेगळा. हा आणि एक महत्वाचा विषय राहिला, मी खरं बोलणार आहे हो, मी समाजावरचा अन्याय इथं बोलणार, बोलण्याला बंधन नको.
हा, मग ते सुई लागत नाही, ते सगळं अर्धवट. त्यामुळे जे असेल त्या मागण्या आणि ते प्रकार राहणार. आपल्याला खूप सेवा करायची संधी आहे आपल्या समाजाची. कोणी पण म्हणलं पाहिजे, बीड सारखी उठाव बी आम्ही आतापर्यंत बघितलेला नाही आणि सेवा पण बघितलेली नाही. बीड सारखी सेवा आतापर्यंत आम्ही बघितली नाही. आणि उठाव कशाला म्हणते हे बीडच दाखवत असतो. बीड सारखा पुढे बघितला नाही. आता सेवा सुद्धा आपल्यासारखी कधीच नाही. वाद नाही, भांडण नाही, शिवे नाही, काय नाही काय, एकदम सायलेंट. मान देऊ न देऊ सगळ्यांनी माझ्या सहित नोकर म्हणून काम करायचं, माझ्या सहित जातीचा नोकर म्हणून काम करायचं. ते तिथं माघार बिगार काय, आपल्या गाड्याची सगळी व्यवस्था करा. हा, परत बोलताना एक राहिलं, जी बांध आहे ना, बांध म्हणजे हे रान ते पाहिजे मागच्या रानापर्यंत, म्हणजे आपल्या रानात बिनधास्त आपण फोडा, पाऊस पडायच्या अगोदर परत बांध लावून सुद्धा घेऊ. हे चारही रस्त्यावरची जे रोडला सरपण ठेवलंय, गोटे गाठे ठेवले, हे सगळे जेसीबी साफ करा, उद्यापासून सुरू करा. आपल्या सगळ्या जेसीबी बोलून घ्या. चारही रस्ते डबल टिबल गाडी बसली पाहिजे. हे मध्ये रस्ते विनाकारण गुंतले, इकडचे गुंतले, इकडचे गुंतले, हे सगळे प्लेन करा. शेजारचे आपले शंभर गाव एकत्र करा, शेजारचे गडाचे. इथं ज्या दिवशी सभा आहे ना त्या दिवशी एकही जेवणाची गाडी वर येणार नाही, इतकी गर्दी राहणार. सभेला आलत्या म्हणून रोज होय, मग सभेचं काय नाही ना. आपण कुठं हा मी एस पी ना बोलतो बीडच्या मराठ्यांच्या मुलीला परळीच्या सभेनंतर त्रास व्हायला लागला. धनंजय मुंडे साहेब पालक होतो तुमच्याकडे लक्ष घाला, नसता मला परळी द्यावा लागला. मी अन्याय नाही सहन करू शकत, तुम्हाला स्पष्टपणानं सांगतो. दुसऱ्याच्या मुली स्वतःच्या मुली बघा, विनाकारण वाद अंगावर घेऊ नका. कारण इथं कुठंच गावखेड्यात ओबीसी आणि मराठा वाद नाही, भाऊ भाऊ म्हणून लागतो. असं जर मराठ्यांच्या मुलीला लेकराला जर परत धनंजय मुंडे साहेब त्रास व्हायला लागला ना, पालकमंत्री तुम्ही, मी परळी देईन. हा, मी मग सुट्टी देणार नाही, कारण तुमच्या मुली तशा दुसऱ्यांच्या आहे बघा. कारण आम्ही सुद्धा तुमच्या समाजाच्या मुलीला मुलीच मानतो आणि त्यांच्यात माय बापच बघतो. हो, विनाकारण पांगून देऊ नका खेळ सोयीचं चाललेलं आहे. आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही, तुम्ही विरोध केला की आम्ही विरोध करतो. हे प्रकार घडून देऊ नका उद्यापासून, कारण तो एस पी सुद्धा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करतोय ना विलाजानं. पुन्हा आम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना पुन्हा एस पी ऑफिसवर यावं लागणार मग इशारा सभेसारखा.
विनाकारण तुम्ही बंद करा, आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. गृहमंत्री साहेब, फडणवीस साहेब, हे प्रकार थांबवा. कोणाच्याही लेकी बाळीला त्रास होता कामा नये. आम्हाला शांत राज्य राहावं वाटत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर मग नाविलाज होईल बरं आमचा. मग जर आम्ही एखाद्या हातात घेतलं ना, तुकडा पाडून तर मागे जाय सरकार म्हणजे नाही. मला माझी जात महत्वाची, माझ्या जातीचे लेकरं महत्वाचे, त्यांच्यावरती होणारा अन्याय मी नाही सहन करू शकत. ही शेवटची संधी आहे तुम्हाला. तुम्ही हे बीड जिल्ह्यातलं आणि राज्यातलं चाललेलं खोट्या केसेसचं थांबवा. आणि बीड जिल्ह्यातलं काय त्या परळीत चाललंय ना, पालकत्व तुमच्याकडे म्हणून धनंजय मुंडे साहेब ते तातडीने ते एसपी ला सांगून ते थांबवा. नसता जर याच्यानंतर तक्रार आली तर पुणे मराठे परळीत घुसणार, मग आम्ही सुद्धा येणार नाही. नाविलाज आहे आमचा. आपण फालतू धमकी फिमकी देत नसतो. हो, एकदा जर बोललो तर मग ते करीत असतो. कारण तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेला नाही मराठ्यांनी. तुम्हाला जर विरोधक मानलं असतं तर तुमच्या चुलत्यांपासून आतापर्यंत मराठ्यांनी बहुमतानं तुम्हाला कधीच निवडून दिलेलं नसतं. हो, आम्ही कधीच जातीवादी नाहीये, पण आमच्या लेकीबाळी जर त्रास होणार असला तर पुरे बीड जिल्ह्यातले मराठी परळीत घुसतील मध्ये घुसतील. सगळ्यात पुढे मी, हो, मी नाही सहन करू शकत हो अन्याय. तुमच्या लेकीबाळीसारख्या दुसऱ्याच्या लेकीबाळीत बघा, मुलीला बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुठंच मराठ्यांच्या मुलीला त्रास होता कामा नये. आणि जर महाराष्ट्रातल्या मुलीला त्रास झाला, त्या मुलीला आजच आव्हान करून सांगतोय नारायणगडावर, कोणत्या जाती धर्माचा असो मग त्या मराठीचं जरी असलं तरी चालेल, जर तुम्हाला त्रास झाला तर आम्हाला कळवा, माझ्या कानापर्यंत येऊ द्या, मी स्वतः तिथे येऊन त्याला नीट करतो, सोडत नाही का. एकाही राज्यातल्या मुलीला त्रास होता कामा नये. हे कोणत्या बदले घेता सभेचे तुम्ही? याचे परिणाम वाईट भोगावे लागतील मग तुम्हाला. विनाकारण आणखी बोलत नाही, बोलायला लावू नका आम्हाला. मी जर बोलायला लागलो तर मागे सरकत नाही, कारण आतापर्यंत तुमच्या परळी सभा घेऊन सुद्धा तुम्हाला बोललेलं नाही, कारण बळच अंगावर घ्यायची सवय नाही. पण सभेचा डोक्यात राग ठेवून जर हे प्रयोग करायचा प्रयत्न केला ना, नुसत्या परळीत एकट्या एक लाख चार हजार मराठी तर पुरेची पुरे तिथे घेऊन येईल, मी सुट्टी देणार नाही. मग उगाच खेटू नका, विनाकारण मराठ्यांना खेटाच्या नादी लागू नका. आता सभेच्या तयारीला आजपासून सगळे लागा, एका नाही मागं ओढू नका. आसपासच्या गावाला माधुगिरीचं सांगा, कारण तीन चार दिवस आधीच भाकरी लागणार आहे, नंतर दोन दिवस जेवढे पंक्चरवाले ते सगळे रस्त्यांना लागणार आहे गाड्यासाठी. बीड जिल्ह्यातले जेवढे मंगल कार्यालय जिल्ह्यातले सगळे ओपन ठेवा. सात आठ आणि नऊ तीन दिवस तिथं जेवणाची आणि झोपण्याची व्यवस्था करून ठेवा. बीड जिल्ह्यात आहेत तेवढी. रस्त्यानं ज्याचे ज्याचे शेत आहेत, ज्यांना शक्य आहे त्यांनी मंडप सुद्धा टाकून ठेवा, शक्य आहे त्यांनी. म्हणजे दिवसा किंवा रात्री ज्याला झोपायची वेळ आली त्याला आराम करता येईल त्या ठिकाणी. इतकं बारकाईने लक्ष ठेवा, पाणी कुठंच कमी पडता कामा नये. वेळ पडलेला तर गोदावरीतून नुसते टँकर टँकर इकडे पाण्याला आणायला ठेवू आपण. तसं बोलणं सुद्धा झालंय माझं. मी काल जालन्यात सुद्धा डॉक्टरांची बैठक घेतली. मी सगळीकडे जातोय, ते डॉक्टरांना सांगतो, लोक असतात त्यांना सांगतोय, कोणाकडे अँब्युलन्स आहेत ते सांगतोय. अँब्युलन्स सुद्धा आपल्याला किमान पाचशे ते सहाशे अँब्युलन्स पाहिजे तिथं जाग्यावर. वाढतील तितक्या वाढू. आपल्याला खूप संडास बाथरूमची मोठी व्यवस्था करणं शक्यतो प्रत्येक जाग्यावर जिथं आपण त्या दोनशे मीटरवर एक टँकर पाण्याचं जेवणाचं आणि डॉक्टरचं ठेवणार आहे, तिथे एक मोठा प्रत्येक गावात एक असा मंडप असतो पट्टीचा, तो मंडप तिथं आडवा मारून द्यायचा अर्धा एकर मध्ये. ते त्यांना बाथरूम साठी लघवीला त्याला माता मावल्याला जायला. रोडच्या इकडच्या बाजूनं महिला, इकडच्या बाजूनं पुरुष करा, म्हणजे कोणाला कोणीकडे जातात. आणि लाईटिंग एवढी टाका एका गावाला त्याच्या शिवापर्यंत लाईट उभं करणं काय मोठी गोष्ट नाही. आणि एक जनरेटर ठेवणं सुद्धा नाही. लाईट जरी गेली तरी तो जनरेटर गावाच्या वतीने ठेवू शकतो. म्हणजे या सभेचे नियोजन करणाऱ्यावर भार येणार नाही. गावानं हे शिवते ती शिव आपण आपला सांभाळ सगळ्या व्यवस्थेत. ज्याच्या विहिरीला पाणी त्याने रोडवरती पाणी आणून ठेवा, त्याने टँकर ठेवा, टाक्या ठेवा. आपण बी कार्यक्रमाच्या वतीनं काही टाक्या खरेदी करू मोठ्या, त्यानंतर पुढे बघू काय करायचं ते. पण त्या गावागावात आपल्या ठेवतात आणि त्या भरून ठेवायच्या, म्हणजे आंघोळीची व्यवस्था होईल, प्यायच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था होईल. इकडच्या बाजून सुद्धा आपल्याला खालापुरीच्या पलीकडे पर्यंत करा, इकडे राजुरी पर्यंत करा, इकडे नामलगावच्या त्या हवेपर्यंत करा, इकडच्या साक्षात पिंपरीच्या बाजूनं आपल्या काजाळापर्यंत करा, इकडच्या फुलसंगीपर्यंत करा. रस्ते नसणाऱ्या मोटरी सगळ्या चालू करा. सगळ्या जाती धर्माचे लोक सुद्धा मदत करतात बरं का. आंतरवाडी टायमाला खूप मदत केली होती, पण आता जर आपण आधीच सावध राहिलो तर होणार नाही. आणि तिकडे जर सभा ठेवली तर तिकडे फक्त एकच प्रॉब्लेम आहे, तिकडं काही होतच नाही, भुईसपाटच होते सगळं. इकडे काय भुईसपाट व्हायचं कामच नाही. ते भरून देऊ देऊ फेस पाडा आमचा. लय धर बाबू टिपरू, धर बाबू टिपरू, टिपरू गेले कप्प्या संपून ऊसात घुसलं ते मला मी देत होतो राव. म्हणजे हे रिअल आहे ते जरा लय लय तुम्हाला आता काय सांगू, त्या सभेत इतका भयान त्रास होतोय, लय त्रासासाठी नाही म्हणत, पण नसणारे सुद्धा वैताग द्यायला लागले. नियत शेवटी तिला नाही किंमत. मग ते आणखीन अडचणी वाढायला लागल्या. आता इकडे सगळं मोकळं पटांगण आहे, किधर बी आऊं किधर भी जाऊ, टेन्शन नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मराठ्यांची एकजूट टाका जा चान्स. आणि तिकडं पिकामुळे बी नाही माघार घेत आम्ही, खरं ते बी सांगतो, एवढी जागाच नाही. अरे नऊशे एकर सभेला तीन हजार ते बत्तीसशे एकर नुसतं पार्किंगला. आणि कुठे तिथं मग
मातब्बर क्षीरसागर कुटुंबात बाप लेकाचा वाद चव्हाट्यावर आला.
नाहीच ना, त्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. इथं तीन हजार हेक्टर आहे, तीन हजार एकर नाही,
संदीप क्षीरसागर बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार.
फक्त ताणच नाही राहिला.
याच राष्ट्रवादीच्या आमदारांनी वडिलांना धक्काबुक्की करून घराबाहेर काढल्याचा आरोप गेल्या काही दिवसांपूर्वी करण्यात आला होता.
सोळाशे सतराशे एकर तर नुसतं सभेलाच आहे, आपण नऊशेच म्हणतो. दोन्ही बाजूला लोक राहणार, काही अडचण येणार नाही. उद्यापासून सगळे कामाला लागा. फोन लावताना सरळ फोन लावायचा, सभेची तयारी करा.
वडिलांना धक्काबुक्की करतानाचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय.
उद्यापासून एकाने म्हणायचं नाही तो काय चाललंय, फोन लावला नाही म्हणता तो काय चाललंय, तू काय करते काय चाललंय, तो तर उलटा पालथा.
व्हायरल होणारा हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा.
फोन लावला की मावशी हो तुम्हाला सांगतो आता सगळ्या मावशांनी काम करायचं. आपल्या तिकडं माहेराला तिकडं पाहुण्याला जावायला फोन लावला, तिकडच्या चुलत्याला काक्याला कोणाला मावशीला त्यांना डायरेक्ट म्हणायचं सभेची तयारी करा, जेवली का नाही विचारायचं.
या व्हिडिओमध्ये बाप लेक एकमेकांवर धावून जाताना दिसतायत. वडिलांनी केलेल्या आरोपानंतर आमदार संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
हा नाही आपले फोन लावला का तू जेवला का, राहून उपास पंधरा दिवस, तुला काय करायचं? सभेच डोकं एवढं ठेवायचं आता जात आणि जातीच्या पोरं मोठे झाले पाहिजे.
कौटुंबिक कारणावरून आमदार संदीप क्षीरसागर आणि अर्जुन क्षीरसागर यांनी वडील रवींद्र क्षीरसागर यांना धक्काबुक्की केल्याची चर्चा आहे.
यासाठी सगळ्यांनी कामाला लागायचं. महिलांनी सुद्धा टीमा तयार करा, महिला सुद्धा फिरायच्या. हा
पिता पुत्रात हा वाद नेमका कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप समोर आलेलं नाहीये.
बोलायचं
मात्र या वादाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झालेली असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस अधीक्षक.
दुसरा कोणता घेऊ, दुसऱ्या वेळेस घेऊन बरेचसे राज्यातले काही महंत येणार आहेत मोठाले, ते महंत सगळे येणार आहेत तिथं जागेचे पाणी करायला. महाराष्ट्रातले लोक पाणी येणार आहेत. त्यावेळेस नारळ शुभारंभ करू. त्या व्यासपीठाच्या कोणत्या बाजूला आहे काय, सध्या जेसीबी लावून तर रस्ते साफ करायला चालू करा, हे साफ करायला चालू करा. वेळ पुरणार नाही तुम्हाला वाटत वेळ आहे, वेळ पुरणार नाही. उद्या सकाळपासून सगळे कामाला लागा. आणि आपले मोबाईल सगळ्यात महत्वाचा थांबतो मी आता. सगळ्यांना रोज एक कार्यक्रमाची पोस्ट टाकायची फेसबुकला व्हॉट्सअपला. मोबाईल काय आलं तुम्हाला,
जाण्याची शक्यता संपूर्णपणे समूळ नष्ट कधीही करून टाकायची नाहीये.
मोबाईल त्यासाठी आणि काही नाही टाकायचं.
ती दारं उघडी ठेवायची आहेत तर शिंदे सरकार अडचणीत येऊ शकतं.
कार्यक्रमाचं नियोजन आणि ते निवडणुकीचं उमेदवार चिन्ह
अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला जर अजित पवार भाजप सोबत गेले तर पुन्हा एकदा अजित पवार मुख्यमंत्री बनू शकतात आणि हे सरकार वाचू शकतं, हे लक्षात घ्या.
चिन्ह काय नारायणगड चिन्ह होतं म्हणला पाहिजे मला नारायणगडावर फुलले हा हा इतका बधीर झाला त्याला चार पाचशे घोणा पोस्ट टाकीचा रोज आपल्या इकडून.
नेमकं जर.
त्याचा मोबाईल नंबर आहे ना आपल्याकडे, त्याच्या व्हॉट्सअपला फेसबुकला ते जॉईन करायचं काय म्हणते त्याला, हा त्याला टॅग करायचं, त्याला रोज वाचायला बोलता बोलता त्याचं चिन्ह सांगायचं, तो मला पाहिजे नारायणगडावर फुलले हाना बरं का. हा इतकं बधीर करून टाका सारख्या. हा मी तसंच आहे, मी रातची सुद्धा झोपी सुद्धा गणपार म्हणतो म्हणतो नाही रे. हा एक दिवस झोपेतच म्हणलं मी आरक्षण आलं आरक्षण आलं, शेजारचे तिघं उठून बाहेर गेले. ते म्हणले काहीतरी झालं सर लाख आणि नाही येड लागून घ्या येड जातीसाठी. हा ते म्हणजे येड झाले झोपेतच म्हणता आरक्षण आलं आरक्षण आलं म्हणलं असं नाही का, त्याचं काय सांगता येते. चला सगळ्यांनी कामाला लागा. काही कमी जास्त असेल तर हे सांगितले एवढेच नियम नाही, नियम आणखीन येते त्याच्यात बदल होईल दुरुस्त होईल. कामाला लागा. बीड जिल्ह्यानं शान के सात कार्यक्रम पार पाडायचा आहे ताकदीनं. चला सगळ्यांना जय शिवराय.
एकच दोन आठ जून सगळ्यांनी लक्षात ठेवावी.